काही दिवसापूर्वी स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात अभिनेता चेतन वडनेरे व सायली संजीव यांनी एकत्र हजेरी लावलेली होती. त्यांनी एकत्र एका मालिकेसाठी लूक टेस्ट दिलेली होती. एकत्र काम करण्याबाबत तसेच एकमेकांच्या कामाबद्दल व्यक्तही केले होते. त्यामुळे त्यांना एकत्र पाहण्यास प्रेक्षकसुद्धा भरपूर उत्सुक होते. मालिका कधी येणार याची प्रतीक्षा देखील प्रेक्षकांना पडलेली होती. मात्र काही दिवसांपूर्वी लपंडाव मालिकेचा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केला. या प्रोमोमध्ये चेतन वडनेरेसह रुपाली भोसले आणि कृतिका देव प्रमुख भूमिकेत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहे. आता स्टार प्रवाह वाहिनीवरील गणेशोत्सवानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये या नवीन मालिकेतील कलाकारांनी देखील हजेरी लावलेली होती. या दरम्यान चेतन वडनेरे आणि कृतिका देव यांनी लोकमत फिल्मीला मुलाखत दिली. या मुलाखतीत सायली संजीव मालिकेत का नाही असा प्रश्न चेतन वडनेरेला करण्यात आला. चेतन म्हणाला, खरं तर ही ती मालिकाच नाहीये जी मी आणि सायली करणार होतो. ती वेगळीच मालिका होती. आता ती हिंदीमध्ये आली. हिंदीत मालिका आली तर ती लगेच मराठीमध्ये करता येत नाही. ती चॅनलची काही कारणे आहेत. हे सगळं बोलण्याकरता मी फार अधिकृत माणूस नाही. पण चॅनलकडून ती मालिका थोडी पुढे ढकलण्यात आली. मग दुसरा एक शो होता. त्या शोमध्ये मला घेतले. आता शो बदलला तर सगळं कास्टिंगच बदलतं. म्हणूनच कृतिकाची एंट्री झाली. पण तो प्रोजेक्ट वेगळा होता. हा प्रोजेक्ट पूर्णपणे वेगळा आहे. कृतिका देव मालिकेबाबत म्हणाली की पंधरा सप्टेंबरपासून मालिका प्रदर्शित होणार आहे. ही वेगळ्या धाटणीची मालिका आहे. या मालिकेतील पात्र खूप इंटरेस्टिंग आहे. प्रेक्षकांना ही मालिका खूप आवडणार. दरम्यान चेतन वडनेरेने याआधी स्टार प्रवाह वाहिनीवरील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत काम केले आहे. या मालिकेतील त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. तर रुपाली भोसले आई कुठे काय करते या मालिकेत संजनाची भूमिका मध्ये दिसलेली होती. कृतिका देव पहिल्यांदाच स्टार प्रवाह वाहिनीवर आपल्याला काम करताना दिसत आहे. आता लपंडाव मालिकेतून हे कलाकार प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणार का हे पाहण्याचे महत्त्वाचे ठरणार आहे. तर तुम्ही सुद्धा ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.